जगात माणुसकी शिल्लक राहिलेली नाही असं बऱ्याचदा म्हटलं जातं. सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या या व्हिडिओनं सगळ्यांचं मन जिंकून घेतलेलं आहे. या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. जर लोकांनी एकमेकांची मदत केली तर माणुसकी आणि पृथ्वी जास्त काळ टिकून राहील. सध्या पृथ्वीवर अशी अवस्था झालेली आहे की माणूस कोणाचाही विचार करत नाही. परंतु व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, ट्रकच्या पाठीमागे एक व्यक्ती तहानेने व्याकुळ होऊन बसलेला आहे. गाडीतील व्यक्तीने जे कार्य केलेलं आहे ते पाहून अनेक लोकांनी कौतुकसुद्धा केलेलं आहे. गाडीत बसलेल्या व्यक्तीने ट्रकच्या पाठीमागे बसलेल्या त्या व्यक्तीला कशा प्रकारे मदत केली इथं तुम्ही बघू शकता. त्याच्याकडे बाटली फेकली जाते, त्यानंतर त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही बघू शकता. अशाच प्रकारची मदत सध्या जगात पाहिजे अशा बऱ्याचशा लोकांच्या कमेंट्स आलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.